नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. <clears throat> बंधू भगिनींनो, कुलदेवतेविषयी मी <clears throat> अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. यामध्ये कुलदेवता बंधन कसं सोडवायचं हे माझं व्हिडिओ आपणास खूप आवडलं होतं. आज मी आपणासमोर जो विषय घेऊन आलो आहे तो विषय असा आहे की कुलदेवतेचा कृपाप्रसाद, कुलदेवतेचा आशीर्वाद, कुलदेवतेचा पाठिंबा आपण कसा मिळवायचा. पहिला विषय असा आहे की kuldevta हा आपल्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. कारण शेकडो हजारो वर्षापासून आपल्या पूर्वजांनी त्याची भक्ती केलेली असते. आपल्या जीवनातली सर्व सुखदुःख त्याला स्मरून घडलेली असतात आणि एकंदरच आपल्या कुलाचा पाठिंबा, कुलाचा उद्धार करणारा असा आपला कुलदैवत. आता यामध्ये कुलदेवी आणि कुलदेव असे दोन प्रकार असतात. उदाहरण द्यायचं झालं तर माझा कुलदेव आहे कोल्हापूरचा ज्योतिबा आणि कुलदेवी आहे तुळजाभवानी. तर या देवदेवतेंचा आपल्यावरती जर आशीर्वाद असेल तर आपलं कोणी वाकडं करू शकत नाही आणि आपल्या जीवनामध्ये मंगलच घडत जातं, चांगलंच घडत जातं. आता प्रश्न असा येतो की कुलदेवतेची कृपा कशी प्राप्त करायची? <clears throat> हा प्रश्न, याचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असा विषय आहे की कुलदेवतेची कृपा प्राप्त करत असताना केवळ तिची भक्ती करून नाही चालत. इष्टदेवतेची आपण भक्ती करतो हे चालतं, परंतु कुलदेवतेची केवळ भक्ती करून नाही चालत. आता मी असं का म्हणतोय, कारण ज्या वेळेला आपल्या पूर्वजांनी शेकडो हजारो वर्षापासून एखाद्या देवतेची भक्ती केली किंवा त्या देवतेला आपल्या कुलाच्या रक्षणाची जबाबदारी दिली, त्यावेळेला <clears throat> आपले पूर्वज त्या देवी देवतेचा काही कुलाचार करत असतात. आता कुलाचार म्हणल्यानंतर अनेकांना प्रश्न पडेल की कुलाचार म्हणजे काय, की तुम्ही त्या देवी देवतेच्या ज्या काय प्रथा असतील, जसे की ज्योतिबाला डवर पुजतात, खंडेरायाला जागरण गोंधळ असतो, अशा पद्धतीनं <clears throat> ते काय जे काय कुलाचार असतील हे कुलाचार करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजे कुलाचार वर्षाच्या वर्षाला झाला पाहिजे. बाय चान्स तुम्हाला कधी नाही जमलं तर दोन वर्षात एखाद्या वर्ष खंड पडला तरी चालेल, परंतु दरवर्षी तुमच्या <clears throat> कुलदेवतेचा कुलाचार झाला पाहिजे. यानंतर ज्या वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेची यात्रा असते, या यात्रेला आपल्या वंशातील किंवा आपल्या घरातील कोणी ना कोणी सदस्य यात्रेला मूळ ठिकाणी गेला पाहिजे. तिथं त्या देवीदेवतेला प्रसाद म्हणा, पोशाख म्हणा, श्रीफळ म्हणा किंवा ते त्या ठिकाणचा काही रीतिरिवाज असेल तो केलाच पाहिजे. आता इथं सुद्धा असं होतं की कधी कदाचित कधी जमत नाही, परंतु काही काही लोक दहा दहा वर्ष यात्रेला जात नाहीत, कुलाचार देखील करत नाहीत. <clears throat> त्यामुळं एखादा दुसरा वर्ष आपल्याला खंड पडला तर चालतो. दुसरा विषय असा आहे की कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असायलाच हवी आणि याची पूजा आपण करायची आहे. घरातील सर्व देवी देवतेंची पूजा करताना सर्वप्रथम गणेश, गणेशाचं नाव घेऊन झाल्यानंतर कुलदेव आणि कुलदेवतेचं नाव हे कंपल्सरी घ्यायचं आहे, कारण आपल्या प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुलदेवतेचं नाव हे पहिल्यांदाच घ्यायचं असतं. जर तुम्हाला त्या देवीदेवतेचा मंत्र माहीत असेल तर मंत्र म्हणू शकता, नसेल तर केवळ जसं की ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं असं म्हटलं तरी चालेल, हे करायचं आहे. तसेच वर्षातून एकदा देवाच्या मूळ ठिकाणी देवाला अभिषेक घातला पाहिजे, नवीन पोशाख केला पाहिजे, हा एक विषय आहे. दुसरा विषय असा झाला की कुलदेवता आपल्या पूर्वजांच्या भक्तीवरती खुश होती म्हणून तर आत्तापर्यंत हे कुल इथपर्यंत टिकून आलं. म्हणजे थोडक्यात कुलदेवता म्हणजे आपले पूर्वज पण आलेच त्यामध्ये. आता जर का तुम्ही पूर्वजांची स्वप्न पूर्ण करत नसाल, आपले आजा पंजा खापरतोंडा जे कोणी आपले असतील नातेवाईक, त्यांच्या काही इच्छा असतील की आपले पूर्वज या कुटुंबासाठी या वंशासाठी झटले, कष्ट केलं, त्यातच ते संपले, आणि त्यांची जर काही इच्छा शिल्लक असेल की आपले पूर्वजांची काही इच्छा असेल किंवा पूर्वजांनी काही रीतिरिवाज पाडले असतील आणि ते चांगले असतील, तरी देखील आत्ताच्या पिढीनं ते करायला हवेत. म्हणजे कुलदेवता तुमच्यावरती अशीच प्रसन्न नाही होणार. तिचे जे भक्त होते तुमचे पूर्वज, त्यांनी ज्या पद्धती घालून दिलेल्या आहेत या पद्धतीनुसार देखील तुम्ही हे केलं पाहिजे. पूर्वजांच्या विषयी मनामध्ये आदर भाव आहे. तसेच घरामध्ये कोणी वृद्ध व्यक्ती असतील, आजा पंजा आई वडील, आणि ते जिवंत असतील तर त्यांची तुम्ही व्यवस्थित सेवा केली पाहिजे.
त्यांना व्यवस्थित मान दिला पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, कारण ते कुलदेवतेचे भक्त आहेत तुमच्या. त्यामुळं असंच नाही होणार, कारण ही कुलदेवतेची भक्ती ही अशी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. म्हणून घरात जे आपले वडीलधारे बुजुर्ग व्यक्ती असतील त्यांचा आदर केला पाहिजे. आपले पूर्वज असतील त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण झटलं पाहिजे. अनेक वेळेला आपल्या पूर्वजांनी खूप चांगली इज्जत कमवलेली असते आणि त्यांचे नातू वगैरे किंवा अलीकडचे पिढीतले लोक ती सर्व इज्जत घालवत असतात. अशा वेळेला त्या पूर्वजांच्या आत्म्यालाही त्रास होतो आणि त्यामुळे कुलदेवता देखील आपणावरती रुष्ट होत असते. म्हणून पूर्वजांनी घालून दिलेल्या सर्व प्रथा परंपरा ज्या चांगल्या असतील त्या तुम्हाला पाळायच्या आहेत, त्याशिवाय तुमच्या कुलदेवता अशी प्रसन्न नाही होणार. त्याच पद्धतीनं अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की कुलदेवता आपल्या कुलाचं रक्षण करत असते आणि म्हणून आपण काय करायचं आहे, पहा मी तुम्हाला जो आता मार्ग सांगतोय ना अत्यंत प्रभावी आहे. समजा तुमचे एक कुलदेवी आणि एक कुलदेव आहे, देवी आणि देव, तर काय करायचं असतं की वर्षभरामध्ये आपण जो पण काही इन्कम करतो, वर्षभरात आपण जे पण काही पैसे कमवतो, या पैशातील काही हिस्सा, उदाहरणार्थ द्यायचं म्हणलं तर समजा महिन्याला तुमचा पगार दहा हजार आहे, वीस हजार आहे, तर तुम्ही ठरवायचं यातील पाचशे रुपये किंवा एक हजार रुपये मी कुलदेवतेच्या नावानं काढून ठेवणार. असं वर्षभर हे पैसे तुम्ही एका बाजूला काढून ठेवायचे आहेत कुलदेवतेच्या नावानं, घरातच ठेवायचे आहेत. आणि ज्या वेळेला वर्ष पूर्ण होईल त्यावेळेला त्या पैशातून, म्हणजे पहा आपण या समाजाचं देणं लागतो, त्या पैशातून कोणी गोरगरीब असतील, कोणी आडले नडलेले असतील, कोणी पीडित असतील त्यांना मदत करायची आहे. त्यातलाच थोडासा भाग बाजूला ठेवून पशु पक्षी प्राणी यांच्या सेवेसाठी लावायचं आहे, त्यांना खाऊ घालायचं आहे, आडल्या नडलेल्यांना मदत करायची आहे. आणि हे तुम्ही वर्षभर पैसे साठवलेले असतात त्यातून करायचं आहे. हे जर तुम्ही असं केलं तर तुमची कुलदेवता तुमच्यावरती अत्यंत प्रसन्न राहते. तसेच घरामध्ये व्यसन करणं, अपशब्द बोलणं, शिव्या देणं किंवा आपल्या पूर्वजांची इज्जत धुळीत मिळवणं, असं जर तुम्ही केलं तर कुलदेवता तुमच्यावरती नाराज राहते, रुष्ट राहते. म्हणजे एकंदरच काय की तुम्ही कुलदेवतेला किती अभिषेक घातले, किती नैवेद्य दाखवला हे फार महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं आहे की आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या परंपरा आपण किती पाळतोय, माणसासारखं आपण किती वागतोय, इतरांना मदत किती करतोय. या पद्धतीनं देखील वर्षभर हा कुलदेवतेचा भाग आपण बाजूला काढून ठेवायचा आणि वर्षातून एकदा त्याचा विनियोग करायचा आहे. त्यानंतर रोजच्या रोज तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करत असाल, समजा तुमची इष्टदेवता आहे Swami Samarth आणि तुम्ही स्वामी समर्थांचं नामस्मरण करताय, नक्कीच करा, काहीच हरकत नाही. परंतु त्या अगोदर कमीत कमी चार ते पाच मिनिटं तरी आपल्या कुलदेवाचा आणि कुलदेवीचा त्यांचं दोघांचंही नामस्मरण करायचं आहे. त्यांना हात जोडून रोज प्रार्थना करायची आहे की तुमच्या भरवशावरती माझं कुटुंब चाललंय, तुमच्या प्रेमाच्या छायाखाली माझा वंश आहे, असाच वंश वाढत राहो, घरात सुख समृद्धी शांती लाभो, आरोग्य लाभो, आपल्या वंशाचा उत्कर्ष होवो, अशी प्रार्थना करायची आहे. किंवा अनेक वेळा तुमच्या कुलदेवतेचं जे काही लेणं असेल, लेणं म्हणजे ज्योतिबाचा गुलाल आहे, खंडेरायाचा भंडारा आहे, देवीचा हळदी कुंकू आहे, हे सुद्धा आपण रोजच्या रोज कपाला लिहायचं आहे आपल्या कुलदेवतेचा मान म्हणून. भंडारा असेल तर थोडा भंडारा लावू शकता, गुलाल असेल थोडा गुलाल लावू शकता, किंवा आता हळदी कुंकू हे आहे आणि गुलाली आहे तर ते मिक्स करून सुद्धा लावू शकता, भंडारा आणि हे सुद्धा मिक्स करून लावू शकता. घरातील स्त्रिया हळदी कुंकू लावू शकतात, पुरुष गुलाल लावू शकतात, भंडार लावू शकतात, असं काही नाही. परंतु आपल्या कुलदेवतेचं हे जे लेणं आहे, हे लेणं आपण लिहायचं आहे, अभिमान ठेवायचा आपल्या कुलदेवतेचा. प्रत्येक कार्याची सुरुवात करत असताना आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण घ्यायचं आहे. परंतु कुलदेवतेचं नुसतं नामस्मरण घ्यायचं नाही, त्यावेळेला सुद्धा आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. कारण मी आप-, पहिलंच सांगितलं तुम्हाला की आपले कुलदेवता हे आपल्या पूर्वजांनी प्रसन्न केलेले आहे, मग त्या भक्तांचं देखील आपण नाव घेणं गरजेचं आहे. त्यामुळं थोडक्यात म्हटलं तर या पद्धतीने जर तुम्ही भक्ती केली तर कुलदेवता तुमच्यावरती कायम खुश राहणार, आणि कुलदेवता जर खुश राहिली तर आपल्या जीवनामध्ये येणारी संकटं, करणी धरणी, वाईट गोष्टी ह्या होत नाहीत. वंश वाढत राहतो, आनंद होत राहतो, घरात सुख समृद्धी राहत असते. त्यामुळं मी आत्ता जेवढ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पहिला विषय असा की मी ज्यादा क्लिष्ट गोष्टी तुम्हाला सांगतच नाही, कारण सर्वसामान्य लोकांना त्या करता आल्या पाहिजेत आणि त्या प्रभावी असल्या पाहिजेत. या पद्धतीनं आपण हे करत राहा आणि हे नक्कीच तुम्हाला फलदायी होईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.